Audio Jungle. Audio Jungle.
Limited यांच्या या हॉलमध्ये आपल्या पालघर लोकसभा मतदारसंघाचे आणि प्रचंड बहुमतानं निवडून आलेले आपले सर्वांचे लाडके भारतीय जनता पक्षाचे खासदार, आता ते भारतीय जनता पक्षाचे नाही तर आता सगळ्यांचे झालेले आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांचे खासदार माननीय डॉक्टर श्री हेमंतजी विष्णू सावरा साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि तुमचं साहेब आम्ही आमच्या संपूर्ण साईनगर परिसराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले आणि आपल्या सर्वांच्या परिचयाचे श्री राजनजी नाईक साहेब, नालासोपारा विधानसभा अध्यक्ष आहेत ते, त्यांचंही आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर महेंद्रजी पाटील साहेब जिल्हाध्यक्ष आहेत ते, त्यांचंही आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर विनीतजी तिवारी वसई विरार युवा जिल्हाध्यक्ष, श्री प्रकाश वजय नालासोपारा शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे जितेंद्र पाटील साहेब जिल्हा उपाध्यक्ष आणि कपिल वैती साहेब जिल्हा सचिव, या सर्वांचं आम्ही आमच्या Sainagar cooperative housing societies association, त्याचप्रमाणे साईनगर कोऑपरेटिव्ह सॉरी वेलफेअर असोसिएशन आणि साईनगर परिसर या संपूर्ण परिसरातील सोसायट्यांच्या वतीनं आम्ही तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी मी आता आमच्या महिला मंडळाला विनंती करतो की साहेब आता निवडून आलेले आहेत, आपले खासदार आहेत ते, आता त्यांचं औक्षण करून फक्त आपण त्यांचा थोडासा आदर सत्कार करायचा आहे. तर मी महिला मंडळांना विनंती करतो प्लीज. ओके, ठीक आहे, त्यांचं गेटवरच औक्षण झालेलं आहे, त्यामुळे आता आपण जास्त वेळ न घालवता, कारण वेळ भरपूर झालेला आहे, म्हणून आता आपण त्यांचं या ठिकाणी छोटासा एक पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करायचं आहे. मी आपले स-, अध्यक्ष, अ, पाटील साहेब, त्याचप्रमाणे बाळू माने साहेब, आपले, अ, मार्गदर्शक सलीमभाई, आशिष, अ, चव्हाण या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून देऊन त्या एक फोटोग्राफर प्लीज फोटो काढा. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत साहेबांसाठी.
त्यांना शाल, श्रीफळ आणि एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदर सत्कार केला जातोय. आपण साईनगरच्या माध्यमातून त्यांचा या ठिकाणी आदर सत्कार करीत आहोत. बोल शिवाजी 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 जय भवानी. धन्यवाद. याच्यानंतर याच्यानंतर मी महेंद्र पाटील साहेबांचा या ठिकाणी आदर सत्कार करण्यात येतोय. याच्यानंतर विनीतजी तिवारी साहेब, जयप्रकाश वगे साहेब व्हायला पाहिजे. निवडून आलेले आपले खासदार आपल्याला सदिच्छा भेट देण्यासाठी आज स्वतःहून इकडे आलेले आहेत आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी मोठी गोष्ट आहे. कारण कुठलाही लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्यांना जनतेची आठवण राहते की नाही मला माहिती नाही, परंतु खासदार साहेबांनी खास करून आज बोलले आपण वसई विरारमध्ये फिरायचं आहे आणि नाईक साहेब स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे फोन करून की आम्ही तुमच्या भेटीला येतोय, त्याप्रमाणे ते आलेले आहेत आणि आपण सगळे त्याच्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मला वाटतं आम्ही खरोखर साहेब तुमचे ऋणी आहोत की तुम्ही अशीच आमची आठवण काढीत राहा, आम्ही तुमची काढीत राहू, कारण आपली सगळी कामं आता जी काय असतील जी मोठी कामं ती तुमच्या हातात असणार आहेत आणि आम्ही कधीही तुमच्यापर्यंत येऊ एवढं नक्कीच आहे. पण काय मुद्दे आहेत साहेब, कारण ह्या नालासोपारा वसई विरार ह्या भागातील लोकांना आज जो काही त्रास होतोय खरं तर याच्यावर बऱ्याचशा लोकांनी बोलायला पाहिजे, कोण बोलत असतील, पण आम्हाला जे वाटलं ते मुद्दे मी तुम्हाला सांगतो. कारण का आता तुम्ही खासदार आहेत, तुमच्या हातात पॉवर आहे आणि तुमच्या हातात पॉवर असल्यामुळे तुम्ही जिथं लात माराल तिथं पाणी काढाल एवढी मोठी पॉवर तुमच्या हातात आलेली आहे. तर मला म्हणायचं आहे की सर तुम्ही बघता आज आपल्याकडे रेल्वेचा प्रश्न एवढा मोठा आहे आणि ते तुमच्या अखत्यारीत येणार आहे. रेल्वेचं रोज कुठं ना कुठं कोणतरी पडतंय, मरतंय, हातपाय तुटतायत, काहीतरी होत आहेत. म्हणजे असं आहे की गाई गुरांना जनावरांना नेण्यासाठी कायदे आहेत आणि माणसांना नेण्यासाठी कायदे नाहीत असं कुठंतरी वाटतं. तर मला वाटतं हा रेल्वेचा प्रश्न तुम्ही खरोखर लवकरात लवकर लोकांचा मार्गी लावावा की जेणेकरून लोकल कशा वाढवता येतील. आज तुम्ही जर बघितलं तर आपल्या या डहाणू ते पनवेल ही जायला सकाळी एक लोकल आहे फक्त, म्हणजे ती मेमो, त्याच्यानंतर लोकल नाही. मग ते वसई पनवेल अशा चकरा मारीत असतात, वसई दिवा मारीत असतात. तर मला वाटतं त्या जर वाढवल्या तर बरं होईल. त्याच्यानंतर वसई दिवा या गाड्या आता सध्या वसई दिव्याला जाण्याच्या काय कामाच्याच नाहीत, कारण लोक दिव्याला जाण्यापेक्षा कोपरला उतरून जातात आणि त्या पण अशा वेळा की दोन दोन अडीच अडीच तासानं गाड्या येतात आणि त्याही वेळेत नसतात, कारण तिकडं गुड्स जास्त चालतात आणि त्या गाड्यांना एवढी भयंकर गर्दी असते की तिथं नक्कीच कुठं ना कुठं अपघात होत असतात. तर हा मार्ग पण तुम्ही जर सरळ मार्गी लावलात प्रश्न तर खरोखर तुम्हाला लोकांचे आशीर्वाद मिळतील आणि, अ, धन्यवाद देतील लोक. कारण ही जी लोकल येते दिवा वसई, ही जर विरारपर्यंत नेली तर लोकांचा बराच सारखा त्याच्यामध्ये म्हणजे फायदा होईल, कारण लोकांना वसईला उतरून जर वसईला विरार जायचं तर फार मोठा त्रास होतो, कारण वसईला गाडीच पकडायला मिळत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही रेल्वेच्या तुमच्या अखत्यारीत येत असल्यामुळं तुम्ही हा प्रश्न जर लावून ठेवलात. आणि दुसरा अजून एक तुमच्या खास करून लक्षात आणून देतो, मला वाटतं नऊ दहा साली या वसई दिवा मार्गाचं, अ, म्हणजे अगोदर मला वाटतं पाच रुपये तिकीट होतं आणि त्याचा, त्याला दर्जा लोकलचा दिला आणि सरळ तिकीट पंधरा रुपये केलं. म्हणजे जिथं प्लॅटफॉर्म तिकीट तीन रुपये होतं ना त्यावेळेस एका स्टेशनसाठी तिथं दोन रुपये तिकीट होतं, पण लोकलचा दर्जा देऊन कमीत कमी तिकीट पाच रुपये आणि नंतर पंधरा आणि वीस रुपये असं केलेलं आहे. म्हणजे लोकलचा दर्जा देऊन आज जर पंधरा सोळा वर्ष होत असतील पण लोकांची व्यवस्था होत नाही, तर त्या व्यवस्थेकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर, अ, नक्कीच लोकांचं भलं होईल त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट आहे, अ, आपल्याला रस्त्याची व्यवस्था, म्हणजे विरारला जर विरारच्या लोकांना नालासोपाऱ्यात यायचं आहे तर रेल्वेशिवाय पर्याय नाही, नालासोपाऱ्यातल्या लोकांना वसईला जायचं आहे तर रेल्वेशिवाय पर्याय नाही, कारण इथून पंधरा रुपये रिक्षाला द्या, तिथून तिकीट काढा आणि जीव मुठीत घेऊन वसईला पुन्हा उतरायला मिळेल की नाही याची शंका असते. तर हा जो मार्ग आहे जो आता आम्ही बऱ्याच वर्ष ऐकतोय की वि-, विरार ते भाईंदर हा जर रेल्वे पटरीला पॅरलल झाला, समांतर झाला तर बराच सारखा लोड रेल्वेवरचा कमी होईल. कारण लोक तर तिथून बस वगैरे सुरू झाल्या किंवा लोक बाईकने जातील, रिक्षाने जातील, कशाने जातील, कुठल्याही साधनाने जातील, तुम्हाला रेल्वेला जाण्याची गरज नाही. रेल्वेवरचा भार हा ऑटोमॅटिक त्यातून कमी होईल तिकडचा, कारण भाईंदर, अ, बोरिवलीला जाणारे लोक हे बाईकनी सुद्धा जाऊ शकतात, कशाला मग त्या गर्दीत धडपडायला जाणार आहेत. तर मला वाटतं तोही एक प्रश्न तुम्ही मार्गी लावलात तर बरं होईल. मला वाटतं मेट्रोची व्यवस्था आता सगळीकडे संपूर्ण देशात मेट्रो व्यवस्था चालू आहे, आपल्याकडे काय अजून ते कुठं दिसत नाही, तर त्या मेट्रोचा प्रश्नही मार्गी लावला तरी बरं होईल. पाईप गॅस, पाईप गॅसचा जो प्रश्न आहे हा सगळ्यांना आज जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तोही तुम्ही जर लवकरात लवकर घेतलात तुमच्या पटलावर, तुम्ही तिकडे जर हे प्रश्न मांडलेत आपल्या लोकसभेत तर तेही मार्गी लागतील, कारण सरकार आता आपलंच आहे, तर त्यामुळे हे मार्गी लागतील. त्याच्यानंतर विरार अलिबाग कोरिडॉर रस्ता हा पण रस्ता जो होणार आहे त्याचंही अजून म्हणजे काय कितपत काम झालंय काय माहिती नाही, पण त्याच्यावरही तुम्ही लक्ष देऊन तोही लवकरात लवकर करून घ्याल असं आम्हाला वाटतं. या नालासोपारा वसई विरारसाठी एक जसं मुंबईमध्ये म्युन्सिपाल्टीचे ऑफिस हॉस्पिटल्स आहेत त्या लेवलचं एखादं हॉस्पिटल, गव्हर्नमेंटच्या जागा कुठं ना कुठं तरी असतील तर त्या लेवलचं एक जर हॉस्पिटल झालं तर इथं मला वाटतं इथल्या लोकांना एखाद्या पेशंटला जर तुम्ही बघितलं सकाळचं तर सगळेच ओला करून किंवा मोठ्या गाड्या करून जाऊ शकत नाही. तर ट्रेनमध्ये जर आपण बघतो ना तर काय काय नाकात नळ्या घालून वगैरे जात असतात सर सकाळच्या वेळेस. म्हणजे बघताना आपल्याला कसं वाटतं की हे कसे चढतील गाडीत आणि कसे जातील, मग जातपर्यंत ते तिथपर्यंत जायपर्यंत जिवंत राहतील की नाही याचीही शाश्वती नसते. तर तशा लेवलचं जर एखादं हॉस्पिटल आपल्याकडे झालं आणि हे तुम्ही करू शकता, आम्हाला माहिती आहे, कारण सरांचे वडीलही या ठिकाणी खासदार होते, त्यांनी बरीच सारखी कामं केलेली आहेत. आणि तो जो पिंड म्हणतात ना, म्हणजे जे रक्तात असायला पाहिजे ते सरांच्या रक्तात नक्कीच. आणि सर स्वतः एक डॉक्टर आहेत, मला वाटतं ऑर्थोपेडिक सर्जन आहेत ते, त्यामुळे त्यांना माहितीच असेल की रुग्णांची हालत काय होते ती. तर ते एक झालं. लाईट व्यवस्था जर तुम्ही बघितली, तिकडची लाईट व्यवस्था आता ट्रिपिंग सिस्टम असल्यामुळं जरा एखादं काय पक्षी बसला तरी लाईट ट्रिप होते, लाईट जाते. तर मला वाटतं ती अंडरग्राऊंड जर होत असेल सगळी तर ती लाईटची व्यवस्थाही होईल की आता जी सारखी सारखी लाईट जाते तर ती लाईटही जाण्याचे प्रकार कमी होतील. आणि लाईट गेल्यानंतर मग फोन करून केल्याशिवाय लाईट येत नाही, म्हणजे लाईटला नाही पण संबंधित अधिकाऱ्याला फोन करा मग ती लाईट येते. अशा काही म्हणजे तक्रारी सुरू आहेत. त्याच्यानंतर ह्या आपल्या पट्ट्यामध्ये म्हणजे इकडच्या पट्ट्यामध्ये वसई, विरार, नालासोपारा अगदी पालघरपर्यंत हे कोकणवासीय जास्त आहेत, कोकणातली लोक ही जास्त राहतात आणि त्यांना इथून जायला रेल्वेची एक पण ट्रेन अशी नाही स्पेशल. जे येतात त्या दिल्ली, गुजरात, राजस्थान इकडून येतात, अहमदाबाद वगैरे इकडून, आणि तिथं त्याच्यामध्ये पाय ठेवायलाही जागा नसते. मग गणपतीच्या वेळेस फक्त एक ट्रेन करतात, ती मला वाटतं बोरी मुंबई सेंट्रलवरून येते आणि ती येते बोरिवली मार्गे वसईला, मग तिकडे इंजिन चेंज करणार आणि ती नंतर मग सोडतात. मला वाटतं गणपती येऊन घरी बसतात तरी ट्रेन पोहोचत नाही. ही परिस्थिती. बोरिवली मार्गे वसईला, मग तिकडे इंजिन चेंज करणार आणि ती नंतर मग सोडतात. मला वाटतं गणपती येऊन घरी बसतात तरी ट्रेन पोहोचत नाही. ही परिस्थिती आहे. तर मला वाटतं इकडं जर एखादी अशी पालघर ते सावंतवाडीपर्यंत म्हणा किंवा मडगावपर्यंत म्हणा अशी जर आपल्याला ट्रेन जर चालू झाली तर खूप लोकांची ती व्यवस्था होईल आणि हे इकडून झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करावेत हे आमचं तुम्हाला निवेदन राहील. त्याच्यानंतर आम्ही आता एक प्रश्न उचलून धरलाय. हा खाडीचा जो पट्टा आहे, जी खाडी आहे ती बऱ्याच सारख्या ठिकाणी बुजवण्यात आलेली आहे. पुढच्या ठिकाणी पण हा जो नाला जातो आपला मेन, पुढच्या ठिकाणी तर पूर्ण बुजलेली आहे आणि त्याच्यामुळे इथून पाण्याचा निचरा होत नाही आणि त्यामुळे पाण्याचा निचरा न झाल्यामुळं आमचं साईनगर आजूबाजूचा परिसर हे इकडचं हे बघा श्रीप्रस्था, त्याच्यानंतर हा छेडा मार्ग, मला वाटतं नाईक साहेबांचं ऑफिस पण पाण्यामध्ये असतं आणि जवळजवळ आठ आठ दिवस पाणी इथलं खाली होत नाही जरी पाऊस गेला तरी पण, कारण हे पाणी गटारातलं पाणी जातच नाही ना. मग लोकांनी असेच दिवस काढावेत का?
कारण आम्ही महानगरपालिकेला टॅक्स भरतो, कर भरतो, त्याच्यातून ह्या सुविधा झाल्या पाहिजेत. मग आता थोडासा कुठं आम्ही उठाव करून थोडीशी नाले सफाई इथली लोकल झाली, परंतु जी मुख्य नाला आहे त्याच्यातून जर पाणी पुढे नाही सरकलं तर इकडची करून उपयोग काय? तर याच्यावरही तुम्ही लक्ष घालावं. आणि नंतर आमचा एक महत्त्वाचा विषय आहे, अगदी या पट्ट्यातल्या बऱ्याच सारख्या जमिनी या वर्ग दोनच्या आहेत आणि त्या वर्ग दोनच्या असल्यामुळे वर्ग एक करण्यासाठी फार त्रास होतोय आणि त्याच्यावर गव्हर्नमेंटच्या अटी शर्ती पण जास्त आहेत, त्यांच्यासाठी नजराणाही जास्त भरावा लागतो. आता अशा आहेत की त्यावेळेस बिल्डरांनी बिल्डिंग बांधल्या, विकल्या, हँडओव्हर केले आणि गेले, ते कन्व्हेन्स डीड पण केलं नाही किंवा त्यांचे सातबारे पण झाले नाहीत. आता लोक सातबारा करायला जात आहेत, पण सातबारा वर्ग दोनचे असल्यामुळे सहजासहजी होत नाही. तर मला म्हणायचं, तुमचं आता आपलं सरकार आहे, मला वाटतं लोढा साहेबांनी इथं बिल्डिंग बांधलेली आहेत, लोढा साहेब विद्यमान, अ, मंत्री आहेत. त्याच्यानंतर मला वाटतं, अ, विखे पाटील महसूल मंत्री विखे पाटील साहेब आहेत, आपले फडणवीस साहेब आहेत, त्याच्यानंतर, अ, एकनाथराव शिंदे आहेत मुख्यमंत्री. यांच्याशी जर तुम्ही शब्द टाकलात तर इकडच्या बऱ्याच सारख्या लोकांचं हे त्याच्यासाठी भलं होणार आहे. आज आमची फाईल मंत्रालयामध्ये आहे, तुम्हाला इत्थंभूत माहिती आमचे खजिनदार विनोद जाधव याच्याबद्दल देतील. पण खरंच म्हणतो सर की ह्या ज्या समस्या आहेत ह्या फक्त साईनगरच्या नाहीत, तर वसई विरार नालासोपारा इथं राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची ही समस्या आहे. आणि तुम्हाला विनंती राहील की खरोखर तुम्ही हे काम करा, इथं दुसरा कोण खासदार बघायलाच मिळणार नाही. कारण एक म्हण आहे, म्हटलं जातं की काम असं करा की नाव झालं पाहिजे आणि नाव असं करा की नाव घेताच काम झालं पाहिजे. आणि हे जर झालं तर सगळे, म्हणजे खरंच सांगतो की या पट्ट्यामध्ये पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये जसे तुमचे वडील होते, आज तुम्ही आहेत आणि याच्यानंतर तुम्हीच असाल, एवढं नक्की आहे. एवढंच बोलतो, इथं थांबतो आणि मी आमचे खजिनदार विनोद जाधव यांना विनंती करतो की थोडासा सातबाऱ्याचा आमचा प्रश्न तुम्हाला ते समजावून सांगतील.
धन्यवाद गंभीरे साहेब. उपस्थित माननीय खासदार हेमंत सावरा साहेब, आमचे मार्गदर्शक राजन नाईक साहेब आणि उपस्थित सर्व व्यासपीठ, खासदार साहेबांच्या स्वागतासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या तमाम साईनगर परिसर. साहेब, आताच गंभीर साहेबांनी तुम्हाला थोडक्यात ते वर्ग दोनच्या बाबतीत सांगितलं. हा एक चार ते सात एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये साहेब जवळजवळ तेरा ते चौदा बिल्डिंग आहेत, एक बारा बिल्डिंगचा कॉम्प्लेक्स आहे. पण आजूबाजूचे पण सातबारे जे आहेत ते साहेब वर्ग दोनचे आहेत. एक त्यावेळेला एक वीस तीस वर्षापूर्वीचा हा विषय आहे. अठ्ठ्याऐंशीमध्ये या ठिकाणी शासनाने वर्ग दोनच्या म्हणजे नवीन अटी शर्तीवरती ही जमीन दिलेली होती जमीन मालकांना. मुंबईचा परिसर बघितला तर मुंबई उपनगर, मुंबई सिटी, कोकणातून आणि महाराष्ट्रातून नव्हे भारतातून गोरगरीब जे आले ते आपल्या नालासोपाऱ्यात बसले. त्यावेळचे आपले म्हणजे आजचे विद्यमान खा आमदार साहेब लोढा लोढा साहेब त्यांनी सुद्धा या नालासोपाऱ्यामध्ये बहुतेक ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. ही गोरगरीब जनता या ठिकाणी साहेब वसली आणि अजूनही वीस तीस वर्ष झालेले आहेत, परंतु इकडच्या बहुतेक जमिनीचे म्हणजे सातबाऱ्यांचे त्यांच्या सोसायट्यांना हस्तांतर झालेले नाही आहे. शासना शासन बऱ्याच वेळेला काढतात परिपत्रके, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. किंवा इकडचा वर्ग जर बघितला साहेब तर नोकर वर्ग आहे. आम्ही सकाळी उठतो आणि मुंबईला जातो नोकरीसाठी, संध्याकाळी आल्यावरती आपल्या मुलांबाळांबरोबर असतो, घरी असतो. त्याच्यामुळे सोसायट्यांचा जो काय कन्व्हेन्सच्या बाबतीतचा जो विषय असतो तो ज्याप्रमाणे हाताळायला पाहिजे त्याप्रमाणे या ठिकाणी हाताळलेला गेलेला नाही आहे. किंबहुना मी म्हणतो काही आपल्यामध्ये तेवढा गैर गैरसमज म्हणता येणार नाही, पण तेवढा आपल्याला ज्ञान अपूर्ण ज्ञान असल्यामुळे आपण त्या गोष्टीमध्ये जास्त लक्ष दिलं नाही. आणि साहेब आता वीस तीस वर्ष झाले, त्याच्यामुळे रिडेव्हलपमेंटचा जोर या नालासोपाऱ्यामध्ये वसई विरारमध्ये आहे. आमच्या सातबाऱ्यापैकी एका सोसायटीने चंद्रेश कॉर्नर बी अकरा बाराने गेली दोन ते तीन वर्षापूर्वी पासून प्रयत्न केले आहेत. राजेश नाईक साहेबांना ही गोष्ट चांगली माहिती आहे. आणि साहेब याच्यावरती सगळ्या कारवाई होत असताना असं निदर्शनास आलं की एटी एटला ह्या जमिनी वर्ग केल्या होत्या नवीन शर्तीप्रमाणे, पण ती शर्त काही पुढे ठेवल्या गेली नाही. त्या शर्तीचा मला वाटतं भंग म्हणता येणार नाही, परंतु या ठिकाणी निवासी प्रायोजनासाठी दिलेली जमीन होती, पण त्या ठिकाणी सोसायट्या, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायट्या बांधल्या गेल्या आणि आता त्या त्यांच्या नावावरती खरं तर व्हायला पाहिजे जमिनी, पण होत नाही कारण त्या अटी आणि शर्तीमुळे. आणि शासनाचे अशा काही जाचक आपल्याकडे परिपत्रक आहेत की आता आत्ताच्या लेटेस्ट माहितीप्रमाणे जर अशा वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये करायच्या असतील किंवा सोसायट्यांच्या नावे हस्तांतर करण्यासाठी पन्नास पन्नास टक्के या आजच्या बाजारभावाने पैसे आकारले जातात या परिपत्रकाप्रमाणे. आणि या खूप आम्हाला जाचक आहेत साहेब. आमच्या या वसई विरार शहरामध्ये आपण महानगरपालिका म्हणून एवढी गोरगरीब जनतेची तेवढी ऐपत नाही आहे. सोसायट्यांनी स्वतःचे रूम विकले तरी पण त्या जमिनीचे पैसे उभे करू शकत नाही आहेत. तर ही गोष्ट आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेली आहे. या आमच्या या सातबाऱ्याच्या प्रकरणी पालघर जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष माननीय हार्दिक राऊत साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष व्ही विश्वनाथन साहेब यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत संपर्क केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा ही फाईल म्हणजे एका सोसायटीने पूर्ण फाईल केल्यामुळे त्याच्यावरती काय निकष येतो शासनाचा तो पाहण्यासाठी मंत्रालयात पाठवलेली आहे. ऑन the way आहे फाईल आणि त्या फाईलवरती जो मुवमेंट होईल ती ह्या पूर्ण इकडच्या सातबाऱ्यावरती लागू होणार आहे. किंबहुना याच सातबाऱ्यावर सातबाऱ्यावरतीच नाही तर इकडल्या परिसरामध्ये बहुतेक परिसर साहेब हा वर्ग दोनचा आहे. त्याच्यामुळे ही खूपच आमची जिव्हाळ्याची गोष्ट आहे. आणि आपल्या लक्षात आलंच असेल की गमरे साहेबांनी ही शेवटी का मला सांगायला सांगितलं, तर हा एक आमचा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपल्या शिफारशीमुळे जर का हे जर काम विनामूल्य जर साहेब झालं आमच्यासाठी तर मी म्हणतो आम्ही खूप खूप आभारी आहोत तुमचे. आणि नक्कीच आम्हाला आम्हाला नक्कीच खात्री आहे की तुम्ही या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी नालासोपाऱ्यातल्या या प्रकरणाच्या मध्ये तुम्ही जातीने लक्ष द्याल. गमरे साहेबांनी तर सर्व उल्लेख केलेलाच आहे, पण तुम्ही लक्ष द्याल आणि तुमच्या शिफारशीने आमचं काम हे लवकरात लवकर होईल अशी आम्ही साईनगरच्या परिसरातर्फे सर्वांच्या आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद विनोद. अ,